कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक बासष्ट पाथर्लीचे विद्यार्थी निपुण भारत शैक्षणिक साहित्य संच यामधील गणित गाडी या विषयाचा आता अभ्यास घेणार आहेत. तबस्सुम, पहिलं कोणतं लावायचं यातलं गाडीमधलं? पहिला बाण. हां, इथे बघा अडतीस हा अंक आहे, तीनावर आठ अडतीस हा अंक आहे. अडतीस म्हणजे किती शोध आता याच्यातून. हे सगळं ठेव इथे, इथे ठेव सगळं ते इथं ठेव. हां, सांग आता अडतीस म्हणजे किती?
ती तीस अधिक आठ.
तीस अधिक आठ अडतीस, बरोबर. पुढचा अंक आहे आता त्रेचाळीस. त्रेचाळीस म्हणजे किती सांग, शोध त्याच्यातून.
चाळीस अधिक तीन.
चाळीस अधिक तीन त्रेचाळीस, बरोबर आहे. पुढचा अंक आहे सत्तावन्न. सांग आता सत्तावन्न म्हणजे किती?
पन्नास अधिक सात.
बरोबर, पन्नास अधिक सात. आता पुढचा अंक आहे एकोणतीस. एकोणतीस म्हणजे किती आणि बेरीज?
वीस अधिक नऊ.
बरोबर, तबस्सुमने व्यवस्थित सांगितले. आता मुस्कानकडे जाऊया आपण. चल मुस्कान, पहिलं लाव. पहिलं कोणतं आहे?
बाण.
पुढे लाव थोडंसं, इकडे लाव, इकडे खाली. हां, पहिला बाण लावायचं. किती आहे त्याच्यावर अंक?
चोवीस वजा तीन.
चोवीस वजा तीन. शोध असं इकडे ठेव सगळं ते, यातून शोध असं ठेव. हां, चोवीस मधून तीन गेले, किती येतात?
एकवीस.
बरोबर. आता पुढचा अंक आहे आठ. हा वाच, किती? तू वाच, तू वाच, किती दिले?
अठ्ठेचाळीस.
वजा
वजा सात.
सात. अठ्ठेचाळीस मधून सात गेले, शोध आता. अठ्ठेचाळीस मधून सात गेले, किती?
एक्केचाळीस.
बरोबर, एक्केचाळीस. आता पुढचा अंक किती आहे? वाच.
पन्नास वजा चार.
हां, पुढचं गणित आहे पन्नास वजा चार. पन्नास मधून चार गेले, किती राहतात?
सेहेचाळीस.
सेहेचाळीस, बरोबर. आता सत्तावीस मधून पाच गेले,
एकवीस.
सत्तावीस मधून पाच गेले बावीस. एकवीस आहे का ते? नीट बघ, दोनावर दोन बावीस.
बावीस बावीस.
हां, आता तीस मधून आठ गेले, तीस मधून आठ गेले तरी पण बावीस, आणि सत्तावीस मधून पाच गेले तरी पण बावीस.
बावीस.
अतिशय छान या दोन्ही मुलींनी केलं बघा, मुस्कान आणि तबस्सुमने. चला क्लॅप करा यांच्यासाठी एकदा.
One, two, three, one, two, three, one, two.
Thank you student.